नमस्कार मित्र हो, गुन्हेगारी, balgunghegari आणि त्याची असणारी सामाजिक कारणे. आजच्या भागामध्ये आपण समाजशास्त्रीय दृष्टिकोनातनं balgunghegari म्हणजे काय आणि balgunghegari कोणत्या कारणामुळे घडून येते या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. गुन्हेगारी म्हणजे माणसाचं असं विकृत वर्तन किंवा अनैसर्गिक वर्तन जे असतं त्याला आपण गुन्हेगारी असं म्हणतो. balgunghegari की अल्पवयीन मुलांकडून जेव्हा विकृत किंवा अनैसर्गिक स्वरूपाचं वर्तन घडून येत असतं तेव्हा त्याला आपण balgunghegari असं म्हणतो. भारतामध्ये balgunghegari ही एक महत्त्वाची सामाजिक समस्या आहे. भारतातील ज्या अनेक प्रकारच्या सामाजिक समस्या आहेत त्यातील balgunghegari ही सुद्धा एक महत्त्वाची सामाजिक समस्या आहे. की समाजशास्त्रीय दृष्टिकोनातनं balgunghegari म्हणजे की समाजात जे वेगवेगळ्या प्रकारचे समाज आहेत, मग तो सुशिक्षित समाज असेल, अशिक्षित असेल, प्रगत समाज असेल, मागासलेला असेल, शहरी भागातला असेल, ग्रामीण भागातला असेल, आदिवासी असेल, कुठलाही समाज असू देत, या प्रत्येक समाजाच्या काही विशिष्ट अशा पद्धतीच्या जीवन जगण्याच्या पद्धती असतात, त्यांच्या चालीरीती असतात, रूढी असतात, प्रथा असतात, परंपरा असतात. या सगळ्यांच्या विरुद्ध आणि त्यातही महत्त्वाचं की कायद्याद्वारे जे वर्तन योग्य ठरवलं गेलेलं आहे त्या वर्तनाच्या विरुद्ध जे वर्तन केलं जातं त्याला आपण गुन्हेगारी असं म्हणतो. आणि मग समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार करत असताना balgunghegari म्हणजे अशा प्रकारचं वर्तन जे अल्पवयीन मुलं आहेत, कायद्याद्वारे ज्यांचं वय हे 18 वर्षापेक्षा मुलांसाठी आणि 21 वर्ष हे मुलींसाठी, अशा मुलामुलींकडून रूढी, प्रथा, परंपरा, चालीरीती आणि त्याचबरोबर कायद्याद्वारे ठरवले गेलेले जे नियम आहेत त्या नियमाच्या विरुद्ध केलं जाणारं वर्तन म्हणजे balgunghegari.
आता ही बालगुन्हेगारी समाजामध्ये का घडून येते? समाजातले त्याची सामाजिक कारणे कोणते आहेत? तर त्याचं पहिलं कारण असं सांगितलं जातं की भग्न कुटुंब, ब्रोकन फॅमिली, भग्न कुटुंब. भग्न कुटुंब या संदर्भात अमेरिकन आणि ब्रिटिश संशोधकांनी संशोधन केलेलं आहे. अमेरिकन आणि ब्रिटिश संशोधकांच्या मतानुसार भग्न कुटुंब हे 50% बालगुन्हेगारी घडवून आणायला कारणीभूत ठरत असतात. भग्न कुटुंब म्हणजे काय, की जिथं पती पत्नी यांच्यामध्ये विसंवाद आहे. विसंवाद म्हणजे एकत्र नांदत नाहीत, ब्रोकन, वेगवेगळे, सेपरेट. आई आणि वडील आणि मुलगा यांच्यामध्ये विसंवाद निर्माण झालेला असतो. अशा वेळी त्या मुलांच्यावर आईवडिलांचं असणारं प्रेम, प्रेमाची माया या मुलाला भेटत नाही आणि पर्यायानं हा मुलगा किंवा जी मुलगी असेल आपल्याला सुख प्राप्त करावं, सुख मिळावं या अनुषंगाने अशा पद्धतीचा काही एक ग्रुप शोधतात की जिथं त्याला समाधान मिळेल, सुख मिळेल. आणि मग जर योगायोगाने गुन्हेगारी क्षेत्रातील माणसांसोबत यांचा संबंध आला तर हा सुद्धा बालगुन्हेगारीकडे वळत असतो. दुसरं याचं कारण सांगितलेले दारिद्र्य, पॉवर्टी, दारिद्र्य. बघा, मुलांच्या अनेक प्रकारच्या इच्छा असतात, आकांक्षा असतात, अनेक प्रकारच्या गरजा असतात. या गरजांची पूर्तता जेव्हा या मुलांच्या आईवडिलांकडनं पूर्ण होत नाहीत त्यावेळेला साहजिकच त्या मुलाच्या मनामध्ये एक अशा प्रकारची भावना निर्माण होते न कुठल्या ना कुठल्या तरी मार्गानं का होईना आपल्या गरजांची पूर्तता व्हावी. आणि त्या अनुषंगाने हा मुलगा किंवा मुलगी जर अशा ग्रुपशी संबंधित झाली तर 101% ती मुलगा किंवा ती मुलगी बालगुन्हेगारीकडे वळत असते. म्हणजे भग्न कुटुंब हे जसं महत्त्वाचं आपण सांगितलं कारण, तसंच दारिद्र्य हे सुद्धा महत्त्वाचं कारण आहे. आणि तिसरं महत्त्वाचं याचं सामाजिक कारण आहे गुन्हेगारी क्षेत्र. बघा, शहरामध्ये काही ठराविक भाग असे संवेदनशील असतात की त्यामध्ये गुन्हेगारीला उत्तेजन देणारे काही गट ओळखले जातात, काही जण ओळखले जातात आणि मग अशा भागातनं, जे गुन्हेगारीला उत्तेजन देणाऱ्या भागातनं जी मुलं पुढे येतात ते बालगुन्हेगार म्हणून ओळखले जातात. याचं पुढचं कारण आपल्याला सांगता येईल की वाईट संगत. संगतीचा परिणाम हा मुलांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासावर होत असतो आणि मग जर तुम्हाला वाईट संगतच जर लागली, म्हणजे गुन्हा करणाऱ्या आणि गुन्हेगारी ठरलेली मुलं यांची संगत तुम्हाला जर लागली तर मुला या वाईट संगतीतूनच दिशाहीन होतात आणि दिशाहीन झाल्यानंतर ते भरकटत जातात आणि नाईलाजानं गुन्हेगारी क्षेत्राकडे वळत असतात. भिक्षावृत्ती पुढचं कारण आपल्याला सांगता येईल की पालकांच्या प्रेमाला पोरकी झालेली जी मुलं किंवा मुली असतात, या मुलांच्या ज्या आंतरिक इच्छा असतात या इच्छांची पूर्तता करण्यासाठी भीक मागण्याचा मार्ग ही मुलं स्वीकारतात. आणि मग ते एकदा ते फिरू लागले आणि मग इतर लोक कशा पद्धतीनं जीवन जगतात, जीवनाची मजा कशी घेतात हे ते पाहतात आणि मग त्याप्रमाणे आपणही आपलं जीवन जगावं, आपणही अशा पद्धतीनं वागावं असं ते ठरवतात आणि त्यातून पुढे जाऊन गुन्हेगार बनतात. पुढचं कारण आपल्याला असं सांगता येईल की शालेय शिक्षणातील अनास्था. बघा, मुलं शाळेत जायला टाळाटाळ करतात, शाळेला दांडी मारतात, शाळेतून पळून येतात आणि मग अशा काही पद्धतीचा त्यांचा एक ग्रुप तयार करतात, गट तयार करतात की जी अशा पद्धतीच्या स्वभावाची मुलं आहेत. कारण कुटुंबानंतर व्यक्तीच्या किंवा मुलांच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव करणारं जर दुसरं साधन कुठलं असेल तर ती आहे शाळा, त्या शाळेमध्ये असणारे शिक्षक. पण शाळेबद्दल किंवा शालेय शिक्षणाबद्दल जर मुलांच्या मनामध्ये अनास्था निर्माण झाली तर मुलांच्या वर्तणुकीवर त्याचा परिणाम होतो. आणि पुढचं कारण आपल्याला जे सांगता येईल ते आहे चित्रपट किंवा अश्लील वाङ्मय. काही काही चित्रपटामध्ये अशी भडक आणि सीन आणि प्रसंग दाखवतात की ज्यामध्ये बालगुन्हेगारीला बळ मिळण्यासाठी काही प्रमाणात का होईना हे चित्रपट कारणीभूत ठरत असतात. आणि त्याचबरोबर हे वयच अशा पद्धतीचं असतं की जिथं वाईट गोष्टींकडं आकर्षित करणारं मन असतं. मग ते अश्लील वाङ्मय असेल किंवा अश्लील चित्रपट असतील, याकडं या मुलांचा ओढा ओढला जातो आणि साहजिकच ही चित्रपट आणि अश्लील वाङ्मयसुद्धा बालगुन्हेगारीला कारणीभूत ठरत असतं. आणि या व्यतिरिक्त काही अशी बरीचशी कारणं आहेत की ज्यामुळं मुलगा किंवा मुलगी ही बालगुन्हेगारीकडे वळत असतात. आणि त्यामुळं आजच्या या आधुनिक जगामध्ये शहरीकरण आणि औद्योगिकीकरणाच्या प्रक्रियेमुळे ग्रामीण भागातला, खेड्यातला मुलगा हा शहरी भागामध्ये येतो आणि शहरी भागामध्ये आल्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीचं जीवन जगता यावं, इतर लोक ज्या प्रमाणचं उत्कृष्ट आणि उत्तम पद्धतीचं जीवन जगतात त्या प्रकारचं आपल्याला जगता यावं, याची पूर्तता करण्यासाठी, या गरजांची पूर्तता करण्यासाठी ते त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करत असतात आणि गुन्हेगार म्हणून जीवन जगत असतात. आणि त्यानिमित्तानं मग अल्पवयीन, की ज्यांचं वय कायद्याने ठरवून दिल्याप्रमाणे मुलांसाठी 18 वर्ष, 18 वर्षापेक्षा कमी आणि मुलींसाठी 21 वर्षापेक्षा कमी असणाऱ्या मुलामुलींचा समावेश हा बालगुन्हेगारीमध्ये होतो. आजच्या भागाला इथंच थांबूया. पुढच्या भागामध्ये सायबर गुन्हे हा भाग आपण सविस्तर बघणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचं सबस्क्रायबेशन हा माझा उत्साह वाढवतात आणि असेच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण आणि विषयाच्या अनुषंगाने आणि विशेषतः समाजशास्त्र या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला भारतातील सामाजिक समस्या ज्या आहेत त्या समजून घेण्यासाठी उपयोगी ठरतील. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.